अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
देतो तुम्हाला, लक्षवेधी झाल्याबरोबर देतो, थांबा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी दिलेल्या उत्तराशी मी अंशतः सहमत आहे, परंतु सदर राज्यात तुकडेजोड बंदी कायदा, ज्याला Mumbai साधारणपणे तुकडा पाडा प्रतिबंधक करणे आणि त्याचे एकत्रीकरण करणे कायदा एकोणावीसशे सत्तेचाळीस लागू आहे.
लक्षवेधी झाल्यावर देतो.
सदर अधिनियमाचे कलम तीन हे राज्य सरकारला अधिकार देते की चौकशी केल्यानंतर राजपत्रात अधिसूचना काढून एखादे गाव, महाल, तालुका, कोणताही भाग या कायद्याच्या उद्देशासाठी स्थानिक क्षेत्र म्हणून निश्चित करू शकते.
बोला.
एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कलम तीन नुसार तत्कालीन अहमदनगर जिल्ह्यातील सध्या अहिल्यानगर स्थानिक क्षेत्र जाहीर करण्यात आले होते. त्यानुसार पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी, नेवासा, राहुरी, कोपरगाव, संगमनेर, अकोले, बेलापूर ही गावे तसेच अहमदनगर, कोपरगाव, श्रीरामपूर आणि संगमनेर यांचे नगरपालिका हद्दी वगळून आणि अहमदनगर, कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर यांचे नगरपालिकेचे दोन मैलाचे परिसराखेरीज क्षेत्र हे स्थानिक क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आले आहे. म्हणजे सदरचे क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्रामध्ये प्रमाणभूत क्षेत्राची मर्यादा लागू करण्यात आली आहे, असा माझा प्रश्न होता. परंतु सन्माननीय महसूल मंत्री महोदय यांनी दिलेल्या निवेदनानुसार त्यांनी ग्रामीण भागातील शेतजमीन संदर्भात दिला आहे. माझा प्रश्न नगरपालिका हद्दीपासून दोन मैला अंतरापर्यंत शहरालगतचा आहे. राज्यात तुकडे जोड तुकडेबंदी कायदा, ज्याला Mumbai साधारणपणे तुकडे पाडा प्रतिबंधित आणि एकत्रीकरण करणे कायदा सत्तेचाळीस लागू आहे. सदर कायद्याचे कलम तीन प्रमाणे शासनाने स्थानिक क्षेत्र म्हणून जिल्हा अहिल्यानगरमधील अहमदनगर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, नेवासा, राहुरी, कोपरगाव, संगमनेर ही तालुके जाहीर केले. अहमदनगर आत्ताचा अहिल्यानगर, कोपरगाव, श्रीरामपूर आणि संगमनेर यांचे नगरपालिका हद्दी वगळून आणि अहमदनगर, कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर यांचे नगरपालिकेचे दोन मैलाचे परिसराखेरीज घोषित केले आहे. याबाबत शासन अधिसूचना क्रमांक कॉन दहा चोपन्न एल दिनांक एकोणतीस दहा छप्पन शासनाने पारित केले आहे. माझ्या माझा प्रश्न आहे, नगरपालिका हद्दीपासून दोन मैल अंतरापर्यंत तुकडे जोड तुकडे बंदी कायदा लागू होत नाही. तसेच नगर रचना विभागाकडे त्या त्या तालुक्यातील शहरालगत रिजनल प्लॅन काही गावांना लागू असल्याने रिजनल प्लॅनमध्ये समाविष्ट असलेल्या गावांना तुकडे जोड तुकडे बंदी कायदा लागू होत नाही. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना या नियमावलीची अंमलबजावणी करता निर्देश देणार का?
सहा चालू आहे ना? चालू सहा आहे ना? आत्ता चालू किती आहे?
माझ्या मतदारसंघातील संगमनेर परिषदेच्या हद्दीलगत घुलेवाडी, गुंजाळवाडी, सुकेवाडी, कासारा दुमा कासारावाडी, समनापूर, संगमनेर खुर्द या गावामध्ये नागरिकीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे. तेथे एक गुंठे दोन गुंठ्याच्या जमिनी खरेदी केल्या गेल्या आहेत आणि त्याच्यामुळं आज आपल्या शासनाने एवढे चांगले निर्णय बावनकुळे साहेब असेल, यापूर्वीचे महसूल मंत्री विखे पाटील साहेब असेल यांनी घेतले, परंतु या तुकड्याचा प्रश्न साहेब मोठा गंभीर झाला आहे. लोकांना आपल्या सरकारकडून खूप अपेक्षा आहेत आणि माझी आपल्याला विनंती होती का एक शहरालगत नगरपालिका हद्दीलगत जे काही गावं आहेत तर त्याबाबत एक आणि दोन गुंठ्याच्या तुकड्याबाबत विचार करावा.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अमोल खताळजी यांनी जी लक्षवेधी आणली आहे ही अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी सभागृहात त्यांनी आणलेली आहे आणि राज्यातील तुकडेजोड तुकडेबंदी कायदा जो आहे आणि हा कायदा आणि या कायद्याच्या कलम तीन प्रमाणे त्यांनी ज्या मागण्या केल्या आहे, अहिल्यानगरमध्ये अहमदनगर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी आणि संपूर्णच जे शहरी क्षेत्र आहे नगर जिल्ह्यातलं, अहिल्यानगर जिल्ह्यातलं, या जिल्ह्यामध्ये एम आर टी पी कायदा, तुकडेबंदी कायदा या कायद्याअंतर्गत या कायद्यांचा पालन न करता या कायद्याचं उल्लंघन करून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी रहिवासी क्षेत्र तयार झालं, मोठ्या प्रमाणावर प्लॉटिंग झालं, अनधिकृत लेआउट झाले आणि मग आता त्याच्या रजिस्ट्री होत नाही. मोठ्या प्रमाणावर जे अनधिकृत बांधकामं आहे ते कायदेशीर होत नाही, कारण एम आर टी पीचंही उल्लंघन झालं, त्यानंतर तुकडेबंदीचंही उल्लंघन झालं आहे. आणि खऱ्या अर्थाने तुकडेबंदी कायदा आपल्याला माहिती आहे की राज्यातील शेतजमिनीत जे काही कृषी उत्पादन आहे याची अधिक चांगली वाढ व्हावी, त्याचे तुकडे जास्त पडू नये, त्यामुळं मोठ्या प्रमाणावर तुकडेबंदी कायदा या राज्यामध्ये आपण त्या ठिकाणी हा एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा आहे. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अमोल खताळांची जी मागणी आहे की हे तुकडेबंदी कायदा रद्द केला पाहिजे, नागरी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जे तुकडे झाले आहेत त्यांना रेग्युलाइज केलं पाहिजे. हा लक्षवेधीचा मूळ आहे की जे अनधिकृत झालं आहे, जे तुकडे पडलेले आहे त्या तुकड्यांना कायदेशीर करून देणे हा लक्षवेधीचा एकूण त्यांचा कल दिसतो आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण विचार करतो आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांशी याबद्दलची माझी प्राथमिक चर्चा झाली आहे. तर जे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती ज्या हद्दी आहेत त्या हद्दीमध्ये आणि जे आपले P M R D A, N M R D A जे विशेष प्राधिकरण आपण तयार केले त्यामध्ये आणि ज्या ठिकाणी निवासी, वाणिज्य, औद्योगिक विकास होतो आहे त्या ठिकाणी काही अकृषिक भाग आपण केला त्या परिसरामध्ये आणि ज्या ठिकाणी एम आर टी पी ॲक्टप्रमाणे जे दोनशे मीटर क्षेत्र असतं, गावालगत दोनशे मीटरपर्यंत आपण अकृषिक वापर करता येतं, म्हणजे दीड हजार लोकसंख्येच्या गावाला तर आपण पाचशे मीटरपर्यंत करता येतं, बाकी इतर गावांना दोनशे मीटरपर्यंत अकृषिक वापर कर वापर करता येतं. या भागामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द करून त्या ठिकाणी त्यांना एक गुंठ्यापर्यंत प तुकडा हा अलाउ केला पाहिजे अशी मागणी लक्षवेधीमध्ये आहे. तर अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्त्वाची आहे. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही तुकडे झाले आहेत, एक गुंठ्यापर्यंत हजार फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा आहे. त्यामुळं आता नागरी भागामध्ये, नागरिक क्षेत्रामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत, पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत, त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी U D C P R त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी एस ओ पी तयार करावी लागेल. तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी, पण याला एक एस ओ पी तयार करावी लागेल. जी एस ओ पी या ठिकाणी मी पंधरा दिवसामध्ये एस ओ पी तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले मुख A C S A C S महसूल, A C S U D one आणि जमाबंदी आयुक्त आणि I G R या चौघाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही, पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार, त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार, त्यांचे प्राधिकरण आर एल कसं देणार, सर्व करावं लागेल. नाही तर काय होईल, दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील. त्यामुळं एक चांगली एस ओ पी तयार करू आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये, आता तर मी तुकडेबंदी कायदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल, पण सोबतच एक एस ओ पी आपण या ठिकाणी देतो आहे ज्यातनं या Maharashtra तल्या पन्नास लाख, वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब, पन्नास लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला, पन्नास लक्ष परिवाराचा. त्यामुळे यामध्ये आपण जातोय समोर एक जानेवारी दोन हजार पंचवीसला कट ऑफ डेट ठेवून, पण यानंतर मात्र यानंतर मात्र U D C P R प्रमाणे जावं लागेल, नियोजन नियोजन प्राधिकरणाच्या नियमानेच जावं लागेल. आता त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे असे अवैध बांधकामं, अवैध प्लॉटिंग हे नितीन राऊत साहेब रेग्युलराईज करता येणार नाही. पण एक जानेवारी पंचवीस पर्यंत जे आता तुमच्याही मतदारसंघात, सर्वांच्याच मतदारसंघात हे झालं आहे, त्यामुळं ही तुकडेबंदी कायदा या भागाकरता निरस्त करण्याचा विचार शासन करताय.
जयंत पाटील साहेब.
मी आधीच केलंय, पूर्वीच केलंय, पहिल्यांदाच. अध्यक्ष महोदय, सन्माननीय महसूल मंत्र्यांनी अतिशय धाडसी आणि चांगला निर्णय घोषित केला, याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. हे खरं आहे की पन्नास लाखपेक्षा जास्त कदाचित असेल, कारण Maharashtra मध्ये आपण हा कायद्यामध्ये खरं म्हणजे एकोणतीस ऑक्टोबर छप्पन रोजी अधिसूचना काढण्यात आली आणि स्थानिक क्षेत्र घोषित करण्यासाठी त्यावेळी तुकडेबंदी कायदा जिथं लागू आहे त्या त्या बाबतीत काढण्यात आली. अधिसूचनेत वगळल्या गेलेल्या क्षेत्राची यादी होऊन उर्वरित भागासाठी यावेळी बॉम्बे स्टेट असल्यामुळं तुकडेबंदी कायदा लागू करण्यात आला. त्यानंतर Maharashtra राज्य झालं, त्याच्या Maharashtra राज्य होण्याच्या आधी हे होतं, अनेक शहरांचं ग्रामपंचायती होत्या, त्या नगरपालिका झाल्या, बराच बदल झालेला आहे. त्यामुळं मागं जाऊन हा आपण का चांगला निर्णय घेतात याच्याबद्दल मी पहिल्यांदा खरंच म्हणजे असा निर्णय आता अनेक महसूल मंत्री चांगले चांगले होऊन गेले, पण तुम्ही खरंच जरा चांगला निर्णय घेतलेला आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला एवढीच सूचना आहे की आपण सांगितलं की एक जानेवारी कट ऑफ डेट ठेवतोय. खरं म्हणजे म्हणजे मग एक जानेवारी नंतर तुकडेबंदी कायदा लागू होणार असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण जी कमिटी कराल त्या कमिटीने एस ओ पी पंधरा दिवसात डिक्लेअर केली पाहिजे. आपला निर्णयही आपण घोषणा केलेली आहे, त्याप्रमाणे मंत्रिमंडळाने आपला हा कायदा सस्पेंड करण्यासाठी परवानगी देऊन याच सभागृह अधिवेशन पुढच्या आठवड्यापर्यंत ठेवण्याचं जर राहिलं तर शुक्रवारपर्यंत आपण अधिवेशनातच हे मांडलं तर आणखीन मोठं आपलं स्वागत आम्ही सगळे करू. आणि एस ओ पी येईल ते मान्य आहे, पण एक जानेवारी नंतर आता काय झालंय, लोकसंख्या एवढी वाढली आहे की दोन गुंठे, अर्धा गुंठा, तीन गुंठे घेणाऱ्यांची संख्या वाढली आहे Maharashtra त. नागरी वसाहतीत तर फार मोठं हे प्रमाण आहे. त्यामुळे तुकडेबंदीच्या ऐवजी आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे की आपण चटकन सॅटेलाइटने सर्वे करतोय आता. त्यामुळे माझी विनंती आहे की नव्या टेक्नॉलॉजीचा वापर करून एक जानेवारी आता पहिला निर्णय हा होईल आपला, तिथून पुढेही माझी विनंती शासनाला आहे की इथून पुढे नव्या टेक्नॉलॉजीचा वापर करून एक गुंठ्याच्या वर अशी खरेदी खत करण्याच्यासाठी नोंदणी करण्यासाठी सरकार Maharashtra तल्या जनतेला दिलासा देईल का?
माननीय जयंत पाटील साहेबांनी अत्यंत महत्त्वाचा विषय मांडला. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अनाधिकृत झालेले आपण सर्व तुकडेबंदीचा कायदा निरस्त करून करू. पण हे तुमची सूचना महत्त्वाची आहे की आता शहरीकरण वाढत असल्यामुळे पुढेही त्या ठिकाणी गुंठे पडणारच आहे. तर जी एस ओ पी येणार आहे आपण त्यांना गुंठेवारी काय सॉरी तुकडेबंदी कायद्यातनं तुकडेबंदी कायदा हा कमीच करणार आहे भागामध्ये. या भागात पुढे तुकडेबंदी कायदा राहणार नाही. म्हणजे आपण एकदा नोटिफिकेशन काढलं की शहरी भागाकरता तुकडेबंदी कायदा राहणार नाही, गावठाणाच्या दोनशे मीटरपर्यंत राहणार नाही, प्राधिकरणामध्ये राहणार नाही, तो तुकडेबंदी कायदा जो आहे तो आपण निरस्त करतोय. पण पुढच्या काळात एस ओ पी पाळावी लागेल. तुकडा झाला तरी तुकडेबंदी कायदा तर नसणार आहे, पण या एस ओ पीनंच पुढच्या काळात रेग्युलायझेशन करता येईल, एवढंच या ठिकाणी सांगायचं.
विजय वडेट्टीवार.
अध्यक्ष महोदय, एक एक चांगला निर्णय.
होय, शहरामध्ये करणार. जेवढे नियोजन प्राधिकरण आहे, P M R D A, N M R D A, नगरपंचायत, महानगरपालिका, सर्वीकडे तुकडेबंदी कायदा हा एक गुंठ्यापर्यंत निरस्त करणार आणि हा कायदा निरस्त केल्यावर जी एस ओ पी तयार करणार त्या एस ओ पी प्रमाणे आपल्याला आपले बांधकाम अधिकृत करता येणार.
अध्यक्ष महोदय, एक खरं म्हणजे धाडसी निर्णय माननीय कृषी माननीय महसूल मंत्र्यांनी घेतलेला आहे. या संदर्भात खरं आहे की प्रचंड लोकांचे हाल झाले. तुकडेबंदीचा फायदा दलालांनी प्रचंड घेतला. रिटायर्ड झालेल्या लोकांनी त्या तुकडेबंदीमध्ये पैसे गुंतवले, अद्यापही सेल डीड होत नाही, म्हणजे त्यामध्ये रजिस्ट्र्या होत नाही आणि त्यांना इतके वर्ष पैसे गुंतवूनही मालकी मिळत नाही. अध्यक्ष महोदय, ब्रह्मपुरीमध्ये माझ्या मतदारसंघातलंच उदाहरण सांगतो, बाराशे लोकांनी ते प्लॉट बुक केलेत आणि तिथे एक मोठा अधिकाऱ्यांना घेऊन, खरं म्हणजे अधिकारी इन्व्हॉल्व होते त्यामध्ये, त्यांनी पण त्यामध्ये हातमिळवणी करून या दलालांच्या भरोशावर साठ एकर जागेमध्ये तुकडेबंदी केली, साठ एकर, आणि प्लॉट पाडून स्टाम्प पेपरवर जुने स्टाम्प पेपर घेतले जुने, आणि ते त्या स्टाम्प पेपरवर एग्रीमेंट करून दिले. अद्यापही त्यांचे सेल त्यातले सात लोक आत्महत्या केली अध्यक्षमध्ये, आत्म सात रेकॉर्डवर आहे. हा प्रश्न त्यावेळेस आम्ही मांडला, पण एक चांगला निर्णय आपण करतात, पण यामध्ये आपल्याला एक हे एस ओ पी आपण करणार, एक चांगला निर्णय होत आहे आणि त्या एस ओ पीमध्ये तुम्ही जे काही समिती निर्माण करणार आहात त्यामध्ये खरं तर दोन चार लोकप्रतिनिधी काही त्यांचा सल्ला किंवा त्यांच्याकडून सूचना, बाबा काय झालं याच्यात, हे तुकडेबंदी नियमित करत असताना अध्यक्ष महोदय यामध्ये ओपन स्पेस नाही, यामध्ये रस्ते तीन मीटरचे टाकले गेले, म्हणजे उद्या लोकसंख्या वाढणार आहे, पॉप्युलेशन वाढेल, तिकडे लोकसंख्या, तिथे डेव्हलपमेंटचा विषय येईल, तिकडे पैसे रस्ते बांधायसाठी किंवा इतर विकासासाठी, नाली बांधकामासाठी, वीज आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्याला ते पैसे लागतील. हा तर वेगळाच विषय आहे. परंतु तिथे आता हे सगळं करत असताना जिथे दोन मीटरचे तीन मीटरचे रस्ते टाकून प्लॉट विकले गेले, भविष्यातील तिथले डेव्हलपमेंटची स्थिती काय राहील हा विचार करून आपण त्या एस ओ पीमध्ये हा सुद्धा सहभाग केला पाहिजे. ज्याला दोन हजारचा प्लॉट आहे तर तेथील दोन हजारचा प्लॉट दीड हजाराचा करा, पाचशे फूट तेथील जागा रस्त्यामध्ये घ्या, अशा प्रकारचं त्यामध्ये प्रावधान असलं पाहिजे. कारण वाढती लोकसंख्या आणि नागरी क्षेत्र वाढत असताना यामध्ये हे करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी त्या त्या भागातील लोकप्रतिनिधींना आपण एक पत्र पाठवून त्यांच्याकडून ती माहिती अधिकची मागवून घ्यावी, जेणेकरून आपल्याला हा निर्णय घेताना अध्यक्ष महोदय सोपं जाईल आणि एस ओ पी मध्ये सुद्धा त्यामध्ये प्रावधान करता येईल. आपल्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो. एक चांगला निर्णय आपण केला की याच्या संदर्भातला मार्ग निघण्याची आवश्यकता होती आणि हे एस ओ पी लवकरात लवकर एक टाइम बाउंड आपण हा निर्णय हा मंत्रिमंडळापुढे जाऊन करावा अशी अपेक्षा व्यक्त करू.
विजयराव.
सभापती अध्यक्ष महोदय, पंधरा दिवसात एस ओ पी करू, पंधरा दिवसात. आणि माननीय विजय वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब आणि या सभागृहामध्ये सर्व सदस्यांना माझी विनंती आहे, या एस ओ पीमध्ये ज्यांना ज्यांना वाटतं त्या सर्वांनी आपल्या सूचना ए सी एस महसूलकडे पुढच्या सात दिवसात द्याव्या अशी विनंती सभागृहाला आहे.
प्रकाश सोलंकी.
हा अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयांचं या निर्णयाबद्दल स्वागत करतो. परंतु जेव्हा हा निर्णय फक्त शहरापुरता, नगरपालिकेपुरता, नगरपंचायतपुरता आपण आणि गावठाणात दोनशे फूट, दोनशे मीटर, तर आत्ता जर परिस्थिती पाहिली तर शहराच्या लगत असणारा ग्रामीण भागामध्ये आता नागरीकरण व्हायला लागलेलं आहे मोठ्या प्रमाणात. त्याच्यामुळं म्युन्सिपल हद्दीपासून किमान दोन मीटर जर आपण घेर घेतला आणि त्याच्यामध्ये जर ही या कायद्यामध्ये दोन किलोमीटर दोन किलोमीटर दोन कि दोनशे मीटरच्या ऐवजी दोन किलोमीटर दोन किलोमीटरचा जर आपण फेरीफेरीमध्ये हे कायद्याची अंमल एस ओ पीमध्ये तसं समावेश केला तर खूप लोकांना त्याचा फायदा होणार आहे. गोरगरीब लोकांना घरं मिळण्याची, जागा मिळण्याची स्वतःचं स्वप्न साकार होणार आहे. म्हणून मंत्री महोदयांना माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की दोन किलोमीटरचा परिघामध्ये शहराच्या पासून आपण हे तुकडेबंदी कायदा जो काही त्याच्यामध्ये लागू करणार नाही, तसं करणार लागू करणार नाही का?
माननीय प्रकाश सोळंके साहेब, आपण जसं ग्रामीण भागामध्ये दोनशे मीटरपर्यंत आहे तसं एम आर टी पी कायद्यामध्ये नगरपालिकेच्या क्षेत्रापासून पाचशे मीटर आणि महानगरपालिकेतून काही आपले सर्वच त्या ठिकाणी हे आहे. पण माझी विनंती आपल्याला आहे की आपल्याला जे काही सूचना आहे ती आपण ए सी एस आज जे मी नोंद घेतो त्या ठिकाणी सभागृहात, पण करताना या ठिकाणी आपण हा विचार करू की आणि आपला हाही नियम आहे की नागरी क्षेत्राच्या जवळ ज्यांनी एन ए केला असेल, नागरी क्षेत्र झालं असेल, त्या नागरी क्षेत्राला आपण लागू करणार आहे. एस ओ पीमध्ये आपण मात्र जे एन ए झाले असतील त्या भागातल्या, म्हणजे तुकडेबंदीमुळं तुकडा पडला त्याची रजिस्ट्री होत नाही असा भाग असेल, पण ज्या भागामध्ये महानगरपालिकेच्या, जसं आता पुण्यामध्ये पी एम आर डी आहे काही गरजच नाही, एन एम आर डी आहे काही गरज नाही, ते एम एम आर डी आहे त्या ठिकाणी ते क्षेत्र आलेलं आहे. पण काही भाग असे आहे की नगरपालिकेच्या क्षेत्राला लागून पाचशे मीटरपर्यंत, महानगरपालिकेला लागून दोन किलोमीटरपर्यंत, याही क्षेत्राचा विचार आपण त्या ठिकाणी एस ओ पीमध्ये करू.
विक्रम पाचपुते.
अध्यक्ष महोदय, प्रथमतः मी महसूल मंत्र्यांचं विशेष आभार मानतो की आपण इतकी मोठी घोषणा करताय, पण एस ओ पी करत असताना माझी आपणाला एक विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये श्रीगोंदा नगरपालिका आहे आणि परिघासामध्ये जवळजवळ शंभर किलोमीटर इतका त्याचा पेरिफेरी आहे आणि शंभर स्क्वेअर किलोमीटर एवढी पेरिफेरी त्याची आहे, एरिया आहे सगळा. मग एवढा मोठा ज्यावेळेस एखादी पालिका होते, ही होत असताना डेव्हलपमेंट जर आपण गावठाणापासनं दोनशे म्हणा शंभर किंवा दोन किलोमीटर, दोनशे मीटर किंवा दोन किलोमीटर हे करण्याऐवजी जे काही आपण एस ओ पीमध्ये विचार करत असताना जे काही नॅशनल हायवे झालेले आहेत, जे काही स्टेट हायवेज आहेत, कारण जी काही डेव्हलपमेंट होती ही नॅशनल हायवे आणि स्टेट हायवेच्या आजूबाजूला होते, त्यामुळे ह्या हायवेजच्या आजूबाजूचे जे काही गावं असतील किंवा शहर असतील तर त्या ठिकाणी आपण तुकडेबंदीमध्ये काही तिथे त्यांना रिलीफ देऊ शकतो का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरा एक माझं एक गोष्ट आपल्या निदर्शनास आणून द्यायची आहे. तुकडेबंदी कायदा हा अनेक वर्षापासून या Maharashtra मध्ये आहे, पण दुर्दैवाने डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आपण हा कायदा तयार केला, पण याचा आपण म्हणतो की रजिस्ट्री होत नाही, तर हे साफ चूक आहे. अनेक ठिकाणी याची रजिस्ट्री होते, दहा गुंठ्यापर्यंत रजिस्ट्री करता येते, तर जो काही डेव्हलपर आहे तो काय करतो, एक एक गुंठ्याचे दहा जणांना एकत्र घेतो आणि रजिस्ट्री करतो, त्यावेळेस त्याच्या नावावरती एक एक गुंठा होऊन जातो, पण नंतर ज्यावेळेस विक्री करायची असते त्यावेळेस काही मर्यादा येतात. त्यामुळे अशा काही रजिस्ट्री झालेल्या आहेत, यांना आपण काही रिलीफ देणार आहात का? आणि हे करत असताना डेव्हलपमेंट हा प्रायोरिटी ठेवून, कारण आता विकासाचा जो रेट आहे हा खूप फास्ट वाढत चाललेला आहे, म्हणजे अनेक ठिकाणी गावांमध्ये शहरीकरण होत आहे, त्यामुळे स्टेट हायवेज आणि नॅशनल हायवेला आपण एस ओ पी मध्ये प्रायोरिटी द्यावी ही माझी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, मी आधीच सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी नागरिक क्षेत्र निर्माण झालं आहे त्या सर्व नागरिक क्षेत्रामध्ये आपण तुकडेबंदी कायदा एक गुंठ्यापर्यंत निरस्त करतो आहे. आणि माननीय पाचपुते साहेबांनी सांगितलं की जे लोकांनी वीस गुंठ्यामध्ये दहा लोक त्या ठिकाणी डिवाइड होऊन त्या ठिकाणी प्लॉटिंग करून टाकला आहे, त्याची पहिली रजिस्ट्री झाली आहे, त्याची पुन्हा री रजिस्ट्री करण्याकरता जी त्यांची मागणी आहे, हा कायदा निरस्त झाला आणि एस ओ पी झाल्याबरोबर ते जे री रजिस्ट्री आहे त्यासुद्धा सुरू होणार आहे.
अभिजित पाटील.
आ, म- अध्यक्ष महोदय, विषय असा आहे, मंत्री महोदयांनी खूप चांगला हा तुकडेबंदीचा विषय मांडला आहे आणि ह्यामध्ये मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो.
सोलंकी साहेब, सोलंकी साहेब.
दादा एक मिनिट हं, दादा. अध्यक्ष महोदय, आपण
ही सूचना केलेली आहे ती आपण मान्य करावी, कारण अतिशय चांगली सूचना आहे.
नाही, मी सांगितलं की आपण माननीय सभागृहाला माझी विनंती आहे, हा लक्षवेधी फार वाढेल. माझी विनंती आहे ज्यांना ज्यांना या कायद्याच्या निरसन करताना एस ओ पी जी आपण करतो आहे, प्रकाश सोळंके साहेब, प्रकाशजी, जी तुमच्या सूचना आहे त्या सूचना सात दिवसामध्ये सरकारकडे द्या. त्या सर्व सूचनाचा विचार करून आणि पुढच्या दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित Maharashtra चा विचार करून आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जो विकसित Maharashtra चा संकल्प केला आहे, त्या संकल्पाला साजेसं असलेलं सर्व कामं, सर्व विचार या एस ओ पीमध्ये करण्यात येईल.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी खूप सुंदर निर्णय घेतलाय, त्याबद्दल अभिनंदन. परंतु परत आपण काहीतरी बॅरिकेड्स टाकतोय. म्हणजे एसओपी करत असताना आज काय झालंय की तुकडाबंदी कायदा होता, परंतु सगळीकडे लाख रुपये, पन्नास हजार, दोन लाख घेऊन, म्हणजे माढ्यातले तर आमच्यातले दोन पळून गेले का तर त्यांनी मला फोनवर बोलताना सापडलं पन्नास हजार दिल्यावर खरेदी करतो का, आणि तिथून बदली होऊन गेली. ही जी प्रकार आहेत ह्या एसओपीतनं परत नवीन काहीतरी असं आज आपण काय करतोय, गावाच्या कडेला दोनशे मीटर किंवा दोन किलोमीटर, पण आता गावाच्या शेजारी वस्त्या आहेत, त्या वस्त्या असतील. आता पाचपुते साहेबांनी जसं मांडलं, नॅशनल हायवेज नाही तर हायवेच्या कडेला किंवा रस्त्याच्या कडेला वस्त्या आहेत, मग तिथं घर पाहिजे किंवा आज जात असताना विहिरीसाठी पण त्याला लागणार आहे. मग ह्या एसओपी मधनं अशा परत अजून काहीतरी चालू केलं, ही एजंट चालू होणार, ह्याच्यावरनं अजून तर तुकडाबंदी कायदा आपण रद्द करतोय, तर परत त्यात काहीतरी अटी टाकून परत त्याला काहीतरी अजून नवीन काहीतरी नको, नाहीतर कारण नसताना खाली दुकानदारी जी आता आपण बंद करणार आहे ती पुन्हा दुकानदारी चालू होईल. आणि आपण घेतलेल्या निर्णयाबद्दल अभिनंदन.
नाही, माननीय, एवढंच सांगतो मी, धावाला लावायचं पाय बांधून ठेवायचा सरकारचा विचार नाही आहे. एस ओ पी एवढी चांगली करू की दलालाला दलालीच करता येणार नाही, एवढी चांगली एस ओ पी करून देऊ.